मालगाव जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये भाजप पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांची गर्दी. मालगाव जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणामधून भाजप पक्षाकडून उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुकांची मोठी गर्दी झाली आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद गटामध्ये पाच इच्छुक आहेत, पंचायत समिती गणामध्ये सहा इच्छुक आहेत, गुंडेवाडी गणातून पाच इच्छुक आहेत. आज बऱ्यापैकी काही इच्छुकांनी भाजप पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केली आहे. इच्छुकांची गर्दी वाढल्याने भाजप पक्षाची डोकेदुखी वाढली आहे. मालगाव जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणाची उमेदवारी कोणाला मिळणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. उमेदवारी योग्य सक्षम उमेदवाराला देऊन त्यांच्या पाठीशी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उभे राहणार असा विश्वास मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख काकासाहेब धामणे यांनी व्यक्त केला आहे.
मी काकासाहेब धामणे, मिरज विधानसभा प्रमुख. आम्ही आज जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी मालगाव गणातून काही अर्ज भारतीय जनता पार्टीकडे दाखल केलेले आहेत. त्यामध्ये साधारणतः जिल्हा परिषदेसाठी पाच अर्ज आहेत भारतीय जनता पक्षाकडून, पंचायत समिती मालगाव गणाकडून सहा आहेत आणि गुंडेवाडी गणातून पाच आहेत. तर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं अर्ज भरत असताना आमदार सुरेश भाऊ खाडे ज्या पद्धतीनं आदेश देतील त्या पद्धतीनं काम करण्याची आमची पूर्णतः तयारी आहे आणि सर्व कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करून काही अर्ज भरलेले आहेत. चॉईस हे भाऊंच्यावर सोडलेला आहे. आम्ही आमचा मनधरणीचा विषयच राहणार नाही. पक्षाचा आणखीन भाऊंचा आदेश शिरसावंद्य मानून काम केलं जाईल.
Bureau report, S B N Marathi, Malgaon.